नाशिकमधील आडगाव नाक्यावरील के के वाघ इंजिनियरिंग कॉलेजमध्ये जास्त फी घेतल्याच्या निषेधार्थ कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं आहे. नाशिकमधील आडगाव नाक्यावरील के के वाघ इंजिनियरिंग कॉलेजमध्ये शिक्षण फी व्यतिरिक्त कॉलेज प्रशासनाने सहा हजार रुपये सेमिनार फी म्हणून जास्त घेतल्याच्या निषेधार्थ अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं के के वाघ कॉलेजमध्ये आंदोलन सुरू आहे. आंदोलक विद्यार्थ्यांनी थेट प्राचार्यांच्या प्रतिकात्मक खुर्चीला नोटांचा हार घालून हे आंदोलन केलं. सहा हजार रुपये परत मिळावे ही मागणी करत हजारो विद्यार्थी कॉलेज इमारतीच्या गेटवर जोरदार घोषणाबाजी करत आहेत. प्रशासनाने सहा हजार रुपये सेमिनार फी घेतली असून कोणतीही अधिकृत पावती नसल्यानं विद्यार्थ्यांनी हे आंदोलन केलं आहे. विद्यार्थी परिषदेने सात दिवस आधी या संदर्भात निवेदन देऊन फी परत करण्यासंदर्भात विनंती केली होती. मात्र अद्यापही प्रशासनाने ही फी करण्यासंदर्भात कोणताही निर्णय घेतला नाही, त्यामुळे हे आंदोलन सुरू आहे.
से सेमिनार शुल्क नाव या नावाखाली सहा हजार रुपये विद्यार्थ्यांकडनं घेतले जात आहेत. त्याची कुठल्याही प्रकारची पावती दिली जात नाही आहे. ही फी एफ आर एच्या अंडर येत नाही, पूर्णपणे इलिगल फी आहे. विद्यार्थ्यांवर याचा एक रुपये खर्च होत नाही. त्याविरुद्ध आज चार हजार विद्यार्थी कॉलेज बंद आंदोलनाच्या हाका अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने दिलेली होती. त्याच्या स- समर्थनार्थ त्या हाकेला प्रतिसाद देत इथं उतरलेले आहेत आणि कॉलेज प्रशासन याला त्यांना वेठीस धरून ठेवतं, मीडियाला मध्ये येऊ देत नाहीये. आमच्या सागर शेलार नावाच्या एका कार्यकर्त्याला उचलून नेलेलं आहे. कॉलेजने अतिशय दादागिरीचा प्रकार इथे लावलेला आहे. आणि कॉलेज ही सहा हजार जे इलिगली घेतले जात आहेत ती पुढच्या प्रोसेसमध्ये रद्द केली जावी आणि ज्या विद्यार्थ्यांनी भरली त्यांना ती परत मिळावी अशी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची मागणी आहे.
तुमची मागणी काय ते सांगा. या संदर्भात काय निवेदन वगैरे दिलं होतं का?
आम्ही सोळा तारखेला निवेदन दिलं होतं प्राचार्यांना, त्यात त्यांना मुदत दिलेली होती सात दिवसांची आणि ही फी रद्द करावी आणि परत मिळावी, यात कारवाई करावी. आम्हाला आम्ही त्याच्यानंतर त्यांना अप्रोच केलं की काय झालेलं आहे आयुष्यात, कारवाई काय का कुठल्याही प्रकारची कारवाई होत नव्हती, म्हणून आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने आंदोलनाचा पावित्र्य घेतलेला आहे.